बघा आता ही असा बोटला आलेला आहे, तर या बोटीमधून आपली पालखी जाणार आहे. मस्त असा सनसेट झालेला आहे इथे. आणि आपले सगळे खेळी हे बघा इकडे सगळे आले आहेत. ते नारळाची पिशवी आणि हे सगळे पालखी आता पहिल्यांदा जाणार आहे. आणि हे आपले सगळे बागमांडल्याचे सोडायला आलेले आहेत. हे बागमांडल्याचे सगळे सोडायला आलेले आहेत. आणि पहिल्यांदा पालखी जाते आपली. आता आपण वाल्मिकी नगरला चाललोय. हा चला चला. सनसेट मस्त झालेला आहे आणि सगळेजण आतमध्ये बोटल्यामध्ये बसलेले आहेत. त्या साईडला जेटी आहे आणि सनसेट इकडे आहे. हा चला, पालखी चाललेली आहे. उमरोलची पण पालखी आपल्या मागेच आहे. उमरोलची पालखी बघा त्या साईडला आहे. आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत. सगळेजण बोटल्यात बसलेले आहेत. हे बघा, हे सगळे उमरोलचे पण आलेले आहेत. काय का ए तुम्ही एकदा हाय करा सगळ्यांनी. ए मस्त असा सनसेट झालेला आहे इथे. आणि आपल्याला आता त्या साईडला जायचं आहे. आणि बोटीमध्ये आपली पालखी चढत आहे. ही बघा बोट असा आलेला. थांब आलाय तुम्ही. बोटीमध्ये आपण आलेलो आहे. बोट आतमध्ये बघा, आपल्याला वरती टोकावरती बसायचं आता. बोट बघा मस्त, बघा मस्त पाण्यात, पाणी बघा कसा एकदम जबरदस्त जॉईंट आहे. इकडे सगळे आपले खेळी बसलेले आहेत. सनसेट मस्त झालेला आहे. हा काय पद्धत आहे ते बघा. तर आता हे चाललेले आहेत सगळे, बाय करतायत बो बोटीमधून. आणि सुंदर असा सनसेट इकडं आपल्याला दिसतोय. बोट आपली निघालेली आहे. सगळ्यांना आपण बाय करत आहोत. आणि आता इथे हम्म, पालखीला एक नारळ आणि आता हा नारळ हा नारळ आता तो समुद्राला समुद्राला लावत आहे.
बोटीतली मजा बघा. झेंडा आपला फडकतोय, मस्त असा सनसेट चाललाय तिकडं. आणि आपण आता टॉपला आहोत इथे. इथे बघा अगरबत्ती लावलेली आहे आणि मस्त असा सनसेट लागलेला आहे. आता आपण त्या साईडला चाललोय. हा माहोल आहे. सनसेट बघा. हा बघा झेंडा कसा मस्त फडकतोय. बोटीतून जाण्याची मजा आहे. सगळेजण व्हिडिओ करून एन्जॉय करतायत. बोटीच्या एकदम टॉपला होत आपण. आता Walmikinagar ला आपल्याला जायचं आहे. इकडं मस्त बघा सनसेट कसा झालाय, सुंदर असा सनसेट होतोय आता. मस्त सी व्ह्यू आहे इकडे बोटीच्या साईडनी, सगळेजण एन्जॉय करतायत. आता सगळेजण वाट बघतायत तिकडे, पालखी येते म्हणून या साईडला सगळेजण वाट बघत बसलेत लोक, पालखीची आतुरतेने वाट बघतायत. हे बघा इथे मंदिराच्या इथे दिसतात आपल्याला, त्या साईडला दिसतंय. आता बोट आपली इथे लागेल आणि तिथून आपल्याला उतरायचं आहे. शेवटचा सनसेट बघा तुम्ही, किती जबरदस्त वाटतोय सनसेट.
खतरनाक असा सनसेट आहे.
वेरळची पालखी ती बघ.
आज आपल्याला मला वाटतंय दोन तीन पालख्या तरी एकत्र मिळणार आहेत इथे. तर कोळीवाडा वाल्मिकी Walmikinagar म्हणून आहे, तर त्या Walmikinagar मध्ये आलेलो आहोत आपण. सगळेजण धुमाकूळ घालतात हे बघा. तर आता आपण जवळपास पोहोचलेलोच आहोत तिथे. सगळेजण वेटिंगला तिकडे बघतायत लोक, सगळे पालखीची आतुरतेने वाट बघतायत. बोटी बघा किती
वेरळची पालखी आहे ना?
तिथे, आपली बोट लागेल तिथे. हे बघा सगळे लोक वेटिंगला तिथे. आता इथे सगळे लोक वेट करतायत. आपल्याला आता पुढे जायचंय. समुद्रातून जातानाचा एक वेगळाच अनुभव येतोय आपल्याला. ते बघा तिथे पण लोक एन्जॉय करतायत. जबरदस्त व्ह्यू इथं दिसतोय, सनसेट प्लस गावदेवीची पालखी. सगळेजण नाचतात, सगळेजण नाचतात. व्ह्यू बघा किती जबरदस्त आहे. हा सगळा कोळीवाडा आहे इकडे. तर कोळीवाड्यात पालखी येईल. सनसेट बघा किती जबरदस्त आहे.
आता एक राऊंड मारणार आहेत, पूर्ण सर्कलचा राऊंड राऊंड बसत आहे. या साईडला आलोय, परत एकदा एक रिटर्न राऊंड एक फेरी मारतात. सनसेट आता आपल्या मागे गेलाय. या साईडला सनसेट आहे पूर्ण फिरवलेली आहे. सनसेट बघा किती जबरदस्त आहे आणि आपली पालखी त्याच्यासोबत. सगळेजण एन्जॉय करताय, सगळेजण ओरडतायत. आता असा राऊंड मारून सूर्य पूर्ण अस्ताला जातोय. बोटीवरती काम चालू आहे. जबरदस्त असा नजारा इथे. पालखीला एक राऊंड मारून आणलाय. पूर्ण गावाची बाहेरून जो Bankot ची खाडी आहे त्या खाडीचा मधून राऊंड मारलेला आहे एक प्रदक्षिणा टाईप मध्ये. आणि इथे सगळ्या बोटी लागतात, तिथे आता आपण येत आहोत. सुंदर असा नजारा, सनसेट आता हा दादा इथे बघा, हा रश्शी काढतोय, रश्शी तिकडे देईल त्यांच्याकडे खेचायला. हे लोक वाट बघतायत पालखीची. बोटी बघा कशा लागल्यात, सनसेट पूर्ण होत आलेला आहे. हा दादा आता रश्शी फेकेल. हे उड्या मारा, उड्या मारा रे. थांब थांब, माझ्या पायात आहे. हे बघा रस्से टाकलेले आहे, मध्येच रस्से पडले म्हणून सांगितलं का सगळे लोक आता एक इथे अशी पालखी लावतायत. हम्म. उडव हातात. हा बघा बरोबर आता हातात उडवलेली आहे. आता तिथे
टिपलून दे.
बोरे.
वेरळची पण पालखी इथं आहे, आंबावण्याची पण पालखी आहे, आंबावण्याची वेगळीच आहे.
हम्म
सगळ्यांचं गाव आहे ग.
बोट लागले आता, सगळेजण आलेले आहेत, सगळे उतरत आहेत.
हो बघितलं बाबा बाबा.
आता बोटीतून सगळे उतरत आहेत.
काय दुसरा असं काय नाही,
सगळं सामान उतरवलेलं आहे तिकडे. सगळेजण वेटिंगला आहेत. खूप सारा दोन तीन पालख्या मला वाटतं आतमध्ये आहेत गावात. पालखी घेतील आता. इथे बोटीवाल्यांना एक मानाचा फळ देतात, त्यांना देवीचा टिळा लावतील. आता आपण उतरलोय इथे, सगळेजण हे बघा सगळे पालखीचे खेळी आहे, सगळे उतरलेत, पालखी घेत आहेत आता. मस्त बोटीतून आलोय आपण, त्या साईडला होतो रायगड जिल्ह्यामध्ये, आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलोय. तर महादेव पालखी उचललेली आहे, पालखी आता बाहेर काढलेली आहे.
आता कोळीवाड्यात पालखी गेलेली आहे. उतरलो आपण. हे बघा पालखी अशी गेलेली आहे. या बोटीतून आलोय आपण. बोजे, नारळांचे बोजे या बोटीतून आलोय. नजारा बघा कसा खतरनाक आहे. हे आपले खास मस्त असे खेळे आहेत, शेवटपर्यंत होते.
हा खेळ दाखवणार आहे शिमग्यातला खेळी.
पालखी आलेली आहे, लोक पालखी घेतात. तो बघा संकासूर आला इथे वरती. हा बघा संकासूर पण आलाय. हा बघा वाजवलाय त्यांनी. टोपी बघा कशी खतरनाक आहे. इकडे संकासूर पण आहे. संकासूर बघा कसा धावत येतोय. आमच्या इथे पालखी थांबणार आहे.
पालखी बसली तर एकदा आपण लावून घ्या. पालखी आली आहे हे बघा इथे संकासूर असतो, पालोबाजी आहे. हा बघा संकासूर. आणि आपली पालखी इथे आहे.